आज दिनांक 6 मे रोजी आपदा मित्रांकडून सांगलीत अनोखा उपक्रम हाती घेण्यात आला. मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे यासाठी आपदा मित्रांनी वेगवेगळे स्लोगनचे पोस्टर तयार करून चौका चौकामध्ये, सिग्नलवर, वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन लोकांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहन दिले. लोकशाही बळकट बनवण्यासाठी प्रत्येकाने मतदान करणे किती गरजेचे आहे हे लोकांना पटवून देण्याचे काम आपदा मित्रांनी केले. त्यांच्या या कार्याचे नागरिकांमधून कौतुक होत आहे. आपदा मित्र फिरोज शेख व महेश कुमार मठ यांनी या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवला होता.